आज आपण या गरमीतून थंडगार असे 3 प्रकारचे ज्यूस करणार आहोत. आता आंब्याचं सीझन आहे तर आज आपण मँगोची फ्रूटी बनवणार आहोत. तिच्यासाठी इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. चांगले पिकलेले आंबे घ्यायचे आणि यांना स्वच्छ धुवून घेतले. इथे मी अर्धी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तिला आपल्याला सोलून कापून घ्यायची आहे, म्हणजे अर्धा कप याचा कैरीचा गर आहे. आणि आंबे आहेत ना ते पण आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि त्याचा गर आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा गर आहे तो आपला 1 कप असा भरला पाहिजे. हा अर्धा कप कैरीचा गर आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. त्याच्यामध्येच आपल्याला हे पिकलेल्या आंब्याचा गर आहे तो पण घालायचा आहे आणि मिक्सरला आपल्याला एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आहे ना ती आपल्याला एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 कप असं पाणी घालायचं आहे आणि त्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि तसंच पातेलं उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आणि 2 चमचे एक्स्ट्रा साखरशी घालायची आहे. जसं तुम्हाला फ्रुटी गोड पाहिजे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही साखर घालायची. साखर विरघळेपर्यंत हा रस आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि रस आहे ना तो असा चिकट चिकट लागला पाहिजे तिथपर्यंत शिजवायचा, म्हणजे एक 5 ते 6 मिनिटं याला शिजवून घ्यायचा आहे. आपला रस आहे तो चांगला शिजला आहे. गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. आपला आंब्याचा रस आहे ना तो थंड झालेला आहे. थंड झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू घालायचा आहे. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. हा रस आहे ना तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आंब्यामध्ये जे दोर असतात ना बारीकवाले ते निघून जातात. बघू शकता तुम्ही आपली Mango frooti आहे ना ती तयार झालेली आहे. एक काचेची सुकी बाटली घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा भरून ठेवायचा ज्यूस आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तुम्हाला जेव्हा पाहिजे ना तेव्हा तुम्ही त्याची Mango frooti करून पिऊ शकता. त्यातलं 2 चमचे ज्यूस घ्यायचं आणि पाणी घालायचं आणि बर्फाचे तुकडे घालायचे. थंडगार अशी आपली Mango frooti तयार झालेली आहे. टरबूजचा मिल्कशेक बनवणार आहोत. त्याच्यासाठी ते मी टरबूज घेतलेला आहे. काही जण ह्याला खरबूज पण बोलतात. त्याला स्वच्छ धुवून मी कापून घेतलं आहे आणि याच्यामधल्या बिया आहेत ना त्या पण काढून घेतलेल्या आहेत. त्याला आपण आता सोलून घ्यायचं आहे. त्याचं हे पाठचं साल आहे ना, तर साल आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हे साल आहे ना त्याचं खूप टणक असतं एकदम. तुम्ही बघायला घ्या, खरेदी करताना ना तुम्हाला टणक वाटणार, पण आतमध्ये ना तो पिकलेला असतो. कडकसरच बघून घ्यायचा. नरम घेतला ना तर आतमध्ये खूप पिकलेला असतो तो. मग इथे असं मध्ये नरम गर असेल ना तो काढून टाकायचा. पहिलाच असा काढून टाकलेला आहे आणि त्याला आपण कापून घ्यायचं आहे. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हे कापलेले आपले फोडी आहेत ना त्या काढायच्या. त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घालायची, त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. आपला हा मिल्कशेक तयार झालेला आहे. एक ग्लास घ्यायचं. हा सब्जा आहे ना एक 10 मिनटं मी याला भिजत घातलेला आणि भिजल्याच्या नंतर गाळणीवर टाकायचं आणि मग त्यातलं पाणी आहे ना ते निघून जातं. नाही तर मग पाण्यासकट टाकलं ना की मग खूप पातळ असं होतं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही इथे सब्जा घालायचा आहे. मी इथे 1.5 चमचा घातला आहे. आणि हे खरबूजचं ज्यूस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि सब्जा आहे ना तो या गरमीतून खायचा, कारण तो आपल्या शरीरासाठी खूप थंडावा निर्माण करतो, म्हणून सब्जा खाल्लेला चांगला असतो. आपला झटपट असा खरबूजचा ज्यूस तयार आहे. मी सब्जाचं बी घातलेलं आहे आणि हे खरबूजचेच असे तुकडे आहेत, हे मधी मधी आले ना पिताना खूप छान लागतात. नक्की तुम्ही टरबूजचा ज्यूस करून बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. आज आपण साधा सोपा या गरमीतून थंडगार असा पियूष बनवणार आहोत. खूप जुनी रेसिपी आहे आणि साधी सोपी आहे. तर पियूष कसलं बनवतात, तर पियूष आहे ना श्रीखंडपासून बनवलं जातं. तर जर तुमच्याकडे श्रीखंड आणलेलं असेल आणि उरलं असेल तर त्याचं तुम्ही पियूष बनवू शकता. आता समजा तुमच्याकडे श्रीखंड नसेल तर तुम्ही मग कसं बनवणार, तर दही आहे ना ते घट्ट असं बांधून ठेवायचं आणि चांगलं त्यातलं पाणी नितळलं ना पिठी साखर त्याच्यात घालायची, मिक्स करायची आणि मग नंतर त्याचं तुम्ही पियूष बनवू शकता. ताक आणि श्रीखंड याचं पियूष बनवायचं. जर आता समजा आता गुढीपाडवा होऊन गेला, त्या गुढीपाडव्याला तुम्ही जर श्रीखंड आणलेलं असेल आणि त्यातलं थोडंसं उरलं असेल तर तुम्ही ह्या गरमीतून थंडगार असं पियूष बनवू शकता. त्याच्यासाठी इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक 4 ते 5 केशरच्या काड्या आहेत, ते दूध घालायचं केशरवालं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे हे श्रीखंड घालायचं. सफेदवालं श्रीखंड घेतलं ना तरी पण चालेल. त्याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे पियूष ना पियाला खूप छान लागतं. आता पियूष थोडक्यात काय, तर मस्त असं क्रीमीसारखं गोड ताक. त्याच्यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची, थोडीशी वेलची पावडर, चिमूटभर असं जायफळ घालायचं किसून. जायफळचा आणि वेलचीचा स्वाद ना खूप छान लागतो. आपण जे श्रीखंड घातलेलं आहे ना ते चांगलं ताकाबरोबर एकजीव झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट असं क्रीमीसारखं आपलं ताक तयार झाले, यालाच पियूष म्हणतात. कोणता कार्यक्रम असेल किंवा कोण पाहुणे येणार असली ना ते असं पहिलं बनवून ठेवायचं फ्रीजमध्ये आणि आल्याच्या नंतर थंडगार असं प्यायला द्यायचं. आजचं जर तुम्हाला हे थंडगार पियूष आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.